नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत. जेष्ठ पोर्णिमा प्रारंभ होणार आहे दहा जून मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. अकरा जूनला उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त ही एक वस्तू ठेवा, माता लक्ष्मी खेचली जाते. जेष्ठ पोर्णिमा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होऊ शकते असं सांगितलं जातं. नव्वद टक्के श्रीमंत लोक जे आहेत ते धनाची आवक वाढवण्यासाठी पौर्णिमेला काही उपाय करतात. तर हे उपाय अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी असे उपाय आहेत आणि हे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायांबद्दल ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून असेच काही खास उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. पौर्णिमा तिथी हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर व चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. त्यामुळे चंद्राची किरण पृथ्वीवर समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण करावं. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचं ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती झाडाच्या खाली आपल्याला दिवा लावायचा असतो. देवी लक्ष्मीचं ध्यान करावं, यामुळे देवी लक्ष्मीच्या कृपेने आपलं सौभाग्य टिकून राहतं. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करावं. श्रीकृष्णाच्या मूर्तीला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. असं म्हणतात की यामुळं बत्तीस पट पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी दूध हे दूध, तूप, साखर, तांदळाचं दान करा. यामुळं देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते. लक्ष्मीची पूजा ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीच्या मूर्तीला अकरा कवड्या अर्पण करा आणि तिला हळदीचा टिळा लावा. दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात बांधा आणि जिथं आपण पैसे ठेवतो तिथं ठेवा. असं केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता आपल्या भासत नाही अशी मान्यता आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी बघा, प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी घरात ईशान्य दिशेला दिवा लावा.
यामुळं धनलक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा मैत्रिणींनो खूप महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमा स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. मानसिक समस्या, आर्थिक समस्या या नेहमी त्यांना भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाहीये, आजारपण वाढतं, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तींनी मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत ते करायलाच हवेत, कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशा व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असतात. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पौर्णिमा व्रत करत असतात. पौर्णिमा व्रत जे आहे तर ते तुम्ही एक वर्षभर करू शकता किंवा बत्तीस पौर्णिमा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा केल्यानं विशेष पुण्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि त्याचे असंख्य फायदे आपल्याला पाहायला मिळतात बघा. त्यामुळं आपल्याला पौर्णिमेचं व्रत जर शक्य असेल तर ते आपण करायचं आहे. जे आपल्याला या दिवशी करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो स्वच्छ करायचा. दारामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकूने स्वस्तिक काढायचं आहे बघा, ओलं कुंकू घेऊन, कारण स्वस्तिक हे मांगल्यतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे सर्वत्र सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी आकर्षित होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच अन्नपूर्णाचे जे स्थान असतं ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर, तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून घ्या प आणि पूजा करा. त्याचबरोबर या दिवशी खास करून आपल्याला माता लक्ष्मीची कुलदेवीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो. कुलाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसंच त्यामुळं या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा असतो आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू जी आहे ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याची पानं. बघा, विड्याची पानं ही चांगली असावीत आणि ही दोन विड्याची पानं तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत. आणि या विड्याच्या पानांवरती आपल्याला एक सुपारी, दोन लवंग, दोन वेलची ठेवायच्या आणि असा एक विडा बनवायचा, जो विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं, विड्याच्या पानावरती लवंग, वेलची आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालते आणि एक सुपारी जी आहे तर ती सुपारी काय करायचं आपण लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि विड्याचं पान तुम्ही खाल्लं तरीही चालेल किंवा तुम्ही विसर्जित देखील करू शकता, तुमची इच्छा. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर आपण अर्पण केला ना तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढत जाते आणि अशा घरामध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत बघा. हा अतिशय छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपण जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केलं ना तर घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळं प्रत्येक पौर्णिमेला घरी न सत्यनारायण आपण नक्की करावा. श्रीहरी विष्णूंसोबत आत माता लक्ष्मीची जर आपण या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्री सुक्ताचं पठण केलं, विष्णू सहस्रनामाचं पठण केलं, लक्ष्मी मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते. त्यामुळं आपलं घर धनधान्यानं भरतं. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळं सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते बघा. हळूहळू आपलं घर अतिशय सुखमय बनून जातं. तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करत असतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आपण टाकायची आणि ही दूध आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे, ज्यामुळं तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते. बघा, संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि या दिव्याचं तोंड उत्तर दिशेकडे करायचं आहे. यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी त्यासोबतच तुळशी मातेजवळ बसून आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणणं शक्य नसेल तर तीन वेळासुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यामुळं सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपलं आर्थिक स्थिती आपली सुधारते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यामुळे येत असते. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावला तर अशा घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी आणि तुळशी माता बाहेरच या मैत्रिणी बघा गप्पा मारत असतात आणि मग लक्ष्मी घरात आपल्या प्रवेश करते. म्हणून आपण दररोज नित्यनियमाने तुळशीला न चुकता तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळं माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. तसंच या दिवशी मुख्य दरवाजावरती दोन तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मैत्रिणींनो, हे छोटे छोटे उपाय आपल्याला पौर्णिमेला करायचे आहेत. या दिवशी आपल्याला गोमातेला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तुम्ही मुठभर हिरवा चारा देखील खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जर आपण नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्यसुद्धा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा मग एक चपाती आणि त्याच्यावरती काय करायचं, एक गुळाचा खडा ठेवायचा. असा नैवेद्य जो असतो तो सुद्धा आपण गाईला खायला दिला तरीसुद्धा चालतो. आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची सेवा केलेली कधीही वाया जात नाही मैत्रिणींनो. गोमातेची सेवा जी व्यक्ती करते तर त्या व्यक्तीचे भाग्य चमकणे, त्याचे सर्व दुर्भाग्य संपते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळा मिळाला ना तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळं आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाहीत. तसंच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अकरा आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या हळदीनं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं, नकारात्मकता नष्ट होत असते. तर असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे, याचे आपल्याला याचा आपल्याला नक्कीच लाभ मिळेल, हे शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहेत. स्नान आणि दान. ज्येष्ठ पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यानं पुण्य प्राप्त होतं अशी मान्यता आहे. या दिवशी स्नान आणि पूजा केल्यानंतर गरजू व्यक्तींना तुम्ही कोणतंही दान करू शकता. ज्येष्ठ पौर्णिमेला या वस्तूचं दान करा. बघा, ज्येष्ठ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर चंद्राशी संबंधित वस्तूचं दान करावं. या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र, साखर, तांदूळ, दही, चांदी, पांढरी फुलं, मोती इत्यादी ब्राह्मणाला दान करू शकता. यामुळं आपला चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.